कर्नाटक राज्यातील अलमट्टी धरणाच्या उंची वाढीस जललवादाने मान्यता दिल्यानंतर कृष्णा खोऱ्यातील कोणत्याच राज्याने त्याविरोधात केंद्र सरकारकडे तक्रार दाखल केलेली नाही. त्यामुळे या प्रकरणी कोणतीही स्वतंत्र समिती स्थापन करण्याचा विषयच येत नाही, असा खुलासा केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने लेखी स्वरूपात दिल्याची माहिती खासदार विशाल पाटील यांनी दिली. या प्रकरणी राज्य सरकार फक्त राजकारण करत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. खासदार पाटील म्हणाले, अलमट्टी धरणाची उंची वाढल्यास सांगली, कोल्हापूरसह कृष्णा आणि उपनद्यांना महापूर येऊन प्रचंड नुकसान होईल. त्यामुळे अलमट्टी धरणाची उंची वाढवली जाऊ नये, त्यावर फेरविचार केला जावा, त्यासाठी स्वतंत्र समिती स्थापन करावी, अशी मागणी तारांकित प्रश्नाद्वारे लोकसभेत केली होती. त्याला केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांच्या सहीने लेखी उत्तर मिळाल्याचे खासदार पाटील यांनी आज पत्रकार परिषदेवेळी या संदर्भातील प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. मी अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीला विरोधाची भूमिका संसदेत मांडली, त्यावर समितीची मागणी केली. वास्तविक मंत्रालयातून मिळालेली माहिती आता धक्कादायक आहे, कारण महाराष्ट्र सरकारने उंचीवाढीच्या विरोधात प्रस्तावच सादर केलेला नाही. जललवादाने उंचीवाढीला मान्यता दिल्यानंतर महाराष्ट्रच काय तर कोणत्याच राज्याने त्याला विरोध केला नाही. या प्रकरणात राज्य सरकार फक्त राजकारण करत असल्याचं दिसतंय. कर्नाटकात सध्या काँग्रेसचे सरकार आहे, त्यामुळे या प्रकरणाला काँग्रेस विरुद्ध भाजप असा रंग देण्याचाही प्रयत्न दिसतोय. सरकारने त्याच्यावर हरकत घेणे आवश्यक असल्याचंही पाटील यांनी सांगितलंय.
सरकार राज्य सरकार
विषय काय आहे की राज्य सरकार राजकारण करायचा प्रयत्न करते. कर्नाटकाचं सरकार हे काँग्रेसचं असल्यामुळे तिथे काँग्रेस सरकार असो का भाजपचं असो, ते त्यांच्या त्यांच्या राज्यासाठी काम करणार, ह्यात काही शंका नाही. पण हे तिथे काँग्रेस असल्यामुळे काही लोक, राज्य सरकार नाही, राज्य सरकारच्या सहानुभूतीत असलेली काही लोक ह्याला काँग्रेस विरुद्ध भाजपचा राजकारणाचा रंग द्यायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून हा प्रश्न विचारल्यावर आम्हाला अपेक्षित होतं की कदाचित महाराष्ट्र शासनाने ह्याबद्दल तक्रारी नोंदवल्या असतील. स्वतः त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांकडून उत्तर येते की अशी कुठलीही तक्रार त्यांनी नोंदवलेली नाही. आता कधी नोंदवली नाही, निकाल लागल्यानंतर त्यांचं म्हणणं लवादाचा निर्णय झालेला आहे. लवादाचा निर्णय झाल्यावर तक्रार, लवादाचा निर्णय
लवादानं उंची वाढायला मान्यता दिल्यानंतरचा विषय.
लवादानंतर, लवादाचा निर्णय झाल्यानंतर कुणी तक्रार केलेली नाही. आणि आता आपण म्हणतो ते बंद करते. मग कर्नाटकमध्ये आम्हाला लवादाचा निर्णय आहे, पुन्हा तक्रार नाही म्हणून आम्ही वाढवतोय.
ओके.
महापालिकेला सांगली महापालिका 27.